नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोळमधून. शिरोळ तालुक्यातील जांभळी इथं महिंद्रा जितो चारचाकी आणि मोपेड यांच्यात झालेल्या अपघातात 30 वर्षीय डॉक्टर महिलेचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी 1 मे 2025ला सकाळी 9:45च्या सुमारास घडली. अपघातात मयत झालेल्या शिरोळ तालुक्यातील हरोलीच्या महिलेचे नाव डॉक्टर स्नेहल विजय उपाध्ये असं असून अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी महिंद्रा जितो क्रमांक MH 09 EM 7109 वरील नोंदणीचा चालक सूर्यकांत अण्णा कुर्डे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून तो फरार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हरोली इथल्या डॉक्टर स्नेहल उपाध्ये या आपल्या मोपेडवरून जांभळी मार्गे कामावरती जात होत्या. जांभळी इथल्या तानाजी रणखांबे यांच्या घरासमोर आल्यानंतर महिंद्रा जितो वाहनाने भरधाव वेगाने रस्त्याच्या विरुद्ध बाजूला असलेल्या मोपेडला धडक दिली. या धडकेत मोपेडवरील स्नेहल उपाध्ये या रस्त्यावरती जोराने आपटल्याने त्या गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी अपघातस्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. घटनेची माहिती मिळताच शिरोळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी शिरोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला असून अभिजित कांतीनाथ ऐनापुरे यांनी फिर्याद दिली आहे. घटनेनंतर संशयित आरोपी वाहन चालक सूर्यकांत कुर्डे हा जखमी महिलेची मदत न करता व अपघाताची माहिती पोलिसांना न कळवताच फरार झाला असून अधिक तपास शिरोळ पोलीस करीत आहेत. डॉक्टर स्नेहल उपाध्ये यांच्या अपघाती मृत्यूमुळे हरोलीसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.